आषाढी वारीनिमित्त संत श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं आज टाळ मृदुंगाच्या गजरात आळंदीहून प्रस्थान होत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पालखीचं दर्शन घेतलं आणि दिंडीमध्येही ते सहभागी झाले आहेत.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली.
पुण्यात संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालख्यांच्या वाहतुकीच्या वेळी मोठी वाहतूक कोंडी होते. ही वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पुणे वाहतूक पोलिसांनी गुगल मॅपसोबत सहकार्य करून त्याद्वारे पुण्यातल्या नागरिकांना वाहतूक बदलाच्या सूचना देण्याची सोय केली आहे, अशी माहिती पुण्याच्या अतिरिक्त पोलीस आयुक्तांनी दिली आहे. समाज माध्यमांवरूनही ही माहिती प्रसारित केली जाईल, असं त्यांनी स्पष्ट केलं.